आदरणीय श्री जलाल राजपूरकर यांचा आज इथं खाडी देवनापुराकरिता आज उपोषण चालू केलेलं आहे. सुमारे 1 ते 1.5 वर्षापासून आज जलाल राजपूरकर ह्या पुलासाठी प्रयत्न करत आहे, परंतु आपले अभियंता व आपले जिल्हा रत्नागिरीचे अभियंता हे ह्यावर काही सार्वजनिक बांधकाम यावर काही लक्ष देत नाही. वारंवार इतका एकदम खालता दर्जाचं काम तिथे चालू आहे. पावसामध्ये पाणी वाढल्यानंतर सर्व वाहून जातो आहे आणि त्या रस्त्यामध्ये आज सुमारे 40 ते 45 गावाचा संपर्क खेड तालुक्याशी तुटत आहे आणि ह्याकरिता वारंवार अर्ज देऊन वारंवार विनंती करून जलाल राजपूरकर यांनी वारंवार उपोषणासुद्धा केलेली आहे, परंतु ह्यावर यांचं काही लक्ष नाही आहे. ह्याच्याकरिता जलाल राजपूरकर इथं उपोषणाला बसले आहेत. मी तुम्हाला सांगू इच्छितो की अगर जलाल राजपूरकरच्या जीवाला कुठल्याही प्रकारची हानी झाली ह्याच्याकरिता उपअभियंता खेड सार्वजनिक बांधकाम हे जिम्मेदार राहतील, ह्यांनी ही नोंदणी घ्यावी.
हां, तुमचं काम आहे. हे कधीच नाही. हां, काय नाही, असू द्या, काय नाही.
इकडे बसा. ठेकेदाराकडनं योग्य दर्जाची कशी दुरुस्ती
लिहिलंय ना ते
दुरुस्ती कशी कराल? जे चुकीचं म्हणजे चुकीचं झालं हे मान्य करा ना, चूक झाले म्हणून हे तुम्ही मान्यच नाही करत आहे. मी 4 वेळा तुम्हाला सांगतो की तुम्ही जबाबदारी घ्या, तुम्ही जबाबदारी घेतच नाही आहात. अजूनही तुम्ही त्या त्या पद्धतीचं पत्र देताय. तुम्ही मला देताना पत्र तुम्ही काय देताय की सदर काम 2020 मध्ये डांबरीकरण व त्याचे देयक ठेकेदार आधार करण्यात आले आहे. ते 2020 मध्ये झालं तर मागच्या उपोषणाला माझ्या ते झालं. मला वाटतं तुम्ही त्यावेळेला हजर झालात की कोणतरी, मला वाटतं की हे होते काय पटेल साहेब होते त्यावेळेला, पटेल साहेब होते. त्यानंतर झालेल्या कोणत्याही कामाचे देयक ठेकेदार अद्याप अदा केलेले नाही. झालेली कामे व उर्वरित कामे योग्य दर्जाची झाल्याशिवाय ठेकेदारात झालेल्या कामाचे देयक अदा करणे, झालेली कामे व उर्वरित कामे योग्य दर्जे
वरच्या पॅरात लिहिलंय ना. वरच त्या पॅरात बघा ना, वरच्या पॅरामध्ये लिहिलंय.
झालं रस्त्यात टोवेल झालेल्या कामं ठिकाणी दुरुस्त करण्या ठिकाणी आहे. काय दिलं शक्य असेल तिथे, आज शक्य असेल तुम्ही पर्टिक्युलर सांगा ना, तुम्हाला माहिती पाहिजे, तुम्ही काम करून घेतलंय, तुम्हाला माहिती पाहिजे कुठलं काम योग्य दर्जाचं आहे, कुठलं काम योग्य दर्जाचं नाही.
नाही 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 शक्य असेल तिथे मोरीच्या ठिकाणी ॲडिशनल वॉलचं म्हणते ते लिहिलंय, शक्य असेल तिथे ना.
मग उद्या तुम्ही म्हणाले शक्य नाही, नाही ना, शक्य असेल तिथे दुरुस्त करण्यात येईल.
एक मिनिट शरद, त्यांचं
तुम्ही जबाबदारी घ्या ते चुकलंय म्हणून. मी तेच 4-10 वेळा तुम्हाला सांगतो की तुम्ही जबाबदारीच घेत नाही आहात. कोणाची चूक आहे?
टोलच्या झालेल्या कामाची तो ठेकेदाराकडून दुरुस्ती करणे, झालेल्या झालेल्या कामाची ठेकेदाराकडून दुरुस्ती करणे व लिहिले ते पुढे.
ठेकेदाराची चूक आहे म्हणून कबूल करा की ठेकेदाराची चूक आहे, मला काही मान्य नाही. मी दोन्ही मॅडम, मी तुम्हाला आदरपूर्वक तुमच्याकडे विनंती करतो की मी तुमच्याकडे दोन पर्याय ठेवले. एक तर काम चुकीचं झालं आहे हे मान्य करा किंवा ते बरोबर आहे असं पत्र द्या, आणि जर चुकीचं झालं असेल तर ती चूक कोणाची आहे ती जबाबदारी फिक्स करा. या दोन गोष्टी मला पाहिजेत. तुम्ही त्या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करा. तो मुद्दा बाजूला ठेवून नको त्या विषयाकडे हे काम झालं ते, अरे कामं होणारच आहेत, त्या कामं होतील, त्याच्यामध्ये कुठलंही हे नाही, दुमत नाही माझं, आणि ते व्हायलाच पाहिजे.
लगेच निघतो, लगेच निघतो. हो राजी.
परंतु तुम्ही जे झालेलं ते चुकीचं झालं असेल तर ती जबाबदारी कोणाची, कोणामुळे ते चूक झालं?
काय करायचं? नाही नाही, रस्त्यात लावा ना.
ठेकेदाराची चूक असेल ठेकेदाराची चूक कबूल.
आवाज येऊन निघतो.
झालेल्या कामाची दुरुस्ती ठेकेदाराकडून दुरुस्ती करून.
हो, चलू का? ठेवतो. काही लागलं फोन कर.
येस, सांगतो मी साहेब. हो साहेब.